पलूस मंडल अधिकारी तानाजी पवार आणि खाजगी उमेदवार यांना साडेसात हजार रुपयाची लाच घेत असताना SANGLIच्या लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले आहे. खरेदी केलेल्या जमिनीची पलूसच्या तलाठ्यांनी धरलेली नोंद मंजुरीसाठी साडेसात हजारांची लाच घेतल्याप्रकरणी पलूसच्या मंडल अधिकाऱ्यांसह दोघांवर कारवाई करण्यात आली. मंडल अधिकारी तानाजी शामराव पवार, वयवर्ष बावन्न, राहणार पवार गल्ली, कनेगाव, तालुका वाळवा आणि त्यांचा मदतनीस खाजगी इसम प्रसाद गजानन चव्हाण, वयवर्ष चौपन्न, राहणार आमणापूर रस्ता, वॉर्ड क्रमांक पाच, बुर्ली, तालुका पलूस अशी दोघांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार यांच्या मित्राने खरेदी केलेल्या जमिनीची पलूसच्या तलाठ्यांनी धरलेली नोंद मंजूर कर मंजूर करण्यासाठी मंडल अधिकारी तानाजी पवार, त्याचे मदतनीस प्रसाद चव्हाण यांनी तक्रारदाराकडे दहा हजार रुपयांची मागणी केल्याची तक्रार लाचलुचपत विभागास प्राप्त झाली. विभागाच्या अधिकाऱ्यांनी तक्रारीची पडताळणी केली असता त्यामध्ये तथ्य आढळल्याचं आढ दिसून आलं. दरम्यान तडजोडीत लाचेची रक्कम सात हजार पाचशे रुपये देण्याचे ठरले. आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तहसील कार्यालय आवारात सापळा लावला. तेथे मदतनीस प्रसाद चव्हाण यांनी तक्रारदाराकडून लाचेची रक्कम स्वीकारली. त्यावेळी रंगेहात पकडण्यात आले. तपासात लाच स्वीकारण्यास मंडल अधिकारी तानाजी पवार यांनी प्रोत्साहन दिल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे दोघांना ताब्यात घेण्यात आलं. संशयितांविरोधात पलूस पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Palus.